नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 29 जुलै सायंकाळचे 6:15 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्यापूर्वी काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान झालेला पाऊस पाहिला. नाशिक घाट, पुणे सातारा घाटाच्या आसपास आणि कोल्हापूरच्या घाटाच्या आसपास काही ठिकाणी मुसळधार सरी झाल्या. त्यानंतर कोकणामध्ये हलक्या मध्यम, मध्यमाच्या पश्चिम भागात हलक्या, खानदेश पट्ट्यात हलक्या आणि इकडे विदर्भाच्या भागांमध्ये सुद्धा हलक्या मध्यम सरी पाहायला मिळाल्या. थोडासा परभणी, नांदेडच्याही काही भागांमध्ये, हिंगोलीच्याही काही भागांमध्ये हलक्या सरी पाहायला मिळालेल्या आहेत. बाकी बराचसा भाग आहे पर्जन्यछायेचा प्रदेश आणि मराठवाड्याचा पश्चिम भाग विशेष पाऊस पाहायला मिळालेला नाही. सध्याची स्थिती पाहिली तर कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशच्या आसपास आहे. मान्सूनचा आज कमचा पट्टा स्वतःच्या आसपासूनच गेला आहे आणि त्याच्या आसपासच पावसाचे ढग हे विशेष करून दाटलेले आहे. सकाळच्या व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे विदर्भामध्ये सकाळपासून पावसाची संततधार अधूनमधून पाहायला मिळाली. विदर्भाच्या बऱ्याचपैकी भागांमध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळाल्यात. आणि आता जर पाहिलं तर धुळे, नंदुरबार, नाशिकच्या भागांमध्ये ढगाळ जास्त वातावरण आहे. जळगावकडे ढगाळ वातावरण आहे. यवतमाळपासून ते इकडे चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, हिंगोली, परभणीचा भाग आहे, याही ठिकाणी ढगाळ वातावरण बऱ्यापैकी आहे. उत्तर कोकणात ढग दाटलेत, पण या ढगांमधून खूप मोठा पाऊस होतोय का तर नाही. हलक्या मध्यम पाऊस तरी विदर्भात आहेत, त्या चालू राहतील. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाण्याकडे हलक्या मध्यम थोड्या वेळासाठी सरी राहतील. परभणी, हिंगोली, नांदेड, लातूरच्या एक दुसऱ्या भागांमध्ये हलक्याशा सरी राहतील. धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगावच्या एक दुसऱ्या भागांमध्ये हलक्या सरी राहतील. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि घाट विभाग असेल याही ठिकाणी थोड्याफार सरी या रात्री पाहायला मिळतील. उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या आपल्याला विदर्भामध्ये अमरावती, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा या ठिकाणी आपल्याला मध्यम पाऊस सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर घाटाच्या आसपास थोड्याशा मध्यम ते थोड्याशा जोरदार सरी राहतील. कोकणात हलक्या मध्यम सरी राहतील. मध्यमाच्या पश्चिम भागात हलक्या सरी राहतील आणि इतर अंतर्गत भाग आहे या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही आहे. त्यात जळगाव, धुळे, नंदुरबारच्या, अकोला, बुलढाण्याच्या उत्तर भागात थोड्याशा हलक्या सरी राहण्याची शक्यता दाट आहे. मात्र दक्षिणेकडे थोडासा पावसाचा अंदाज हा कमीच आहे. झाला तर एखाद्या ठिकाणी थोड्याशा हलक्या सरी होतील. हवामान विभागाचा जरी आपण अंदाज पाहिला तर त्यानुसार विदर्भात सर्व जिल्ह्यांमध्ये बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर पुणे घाट, सातारा घाट, रायगड आणि रत्नागिरी या ठिकाणी एक दुसऱ्या भागांमध्ये मुसळधार पाऊस होईल असा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. तर राहिलेल्या उर्वरित ठिकाणी हलका किंवा हलका मध्यम पाऊस होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.